मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही मित्रांनो, मी आलेलो आहे आमच्या शेतात आणि इथं पहा, ही आमची बाग आहे. जवळपास 100-150 झाडं असाल या इथं आमच्या इथं या बागेत. हे पहा, इथं आंब्याची फुलोरा फुटलाय. म्हणजे जवळपास हे झाड आंब्याचे झाड आहेत ना, हे 3 वर्षाचे असतील तरी एवढा फुलोरा आहे. हे पहा इकडं, हे काळाचं झाड आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. सीताफळाचं झाड आहे, सीताफळ, पहा सीताफळ इथं. आणि हे पहा, हे फणस, फणसाचं झाड. आणि पूर्ण हा याला जवळपास 3-4 वर्ष झाली या बागेला. फुले पाहू शकता तुम्ही, याला पाण्याची हागी नाही कशीच. इथं पहा गोबी पण आहे, म्हणजे याच्यावर जरासं पण केमिकल नाही. इकडे वटाणा आहे. आता मी गावाकडे आलतो तर वटाणा काय खायला भेटेना आम्हाला, कारण की शेंगा अजून पण निब्बर झाल्या नाहीत. नाही, पपयाचा फळ पहा कसा लागलाय. इथं पपई आहे, तिथं पपई, पपईची झाडं पण खूप आहे तिथं. जे झाड पाहिले ना, हे झाड आहे जांभळीचं. ते ऑर्डर केलं तुम्ही फ्लिपकार्टवरून, कशाच्या नावानं माहिती आहे का? ते केवीच्या नावानं ऑर्डर केलं आणि ते झाड निघलं याचं आपल्या जांभळी. पण एक पपई आहे, हे एवढी पपई आहे मस्त लगे. पूर्ण रानमेवा आहे आमच्या वावरात. हे पहा संत्र्याचं झाडे आहेत, पण हे 2 संत्र्याचे झाडे आहेत. आणि हे पहा इथं किती बोरं पडले आहेत. ही एवढी मोठी बोर आहे पूर्ण, म्हणजे जवळपास पूर्ण व्हेरायटीचे, पूर्ण नाही म्हणता येणार पण खूप व्हेरायटीचे झाडे आहेत आमच्या वावरात. तर मी तुम्हाला पूर्ण व्हेरायटीचे झाडे दाखवतो आमच्या शेती. हे पहा, हे शो म्हणून नारळाचं झाड आणलं होतं आणि त्याच्यात पण नारळ लावलेलं आहे. हे आंबा आहे आणि हा पण नारळाचं झाड आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे डाळिंबाचे 3 झाड डाळिंबाचे आहेत. आम्हाला खाया पियाला सरत नाहीत, ताण नाही आम्हाला, आमच्या बापूची कृपा आहे. हे पहा आंब्याचे झाडं लय आहेत हो. म्हणजे तुम्ही जे हे बघायले ना, या लाईनमध्ये पूर्ण चिकू आहे. आणि जी ही लाईन आहे ना, ही या लाईनमध्ये जवळपास ही लाईन बघायला तुम्ही, या लाईनमध्ये पूर्ण केसरी व्हेरायटी आहे, केसर आंबा, म्हणजे केसर आंब्याची व्हेरायटी आहे या लाईनमध्ये. आणि तुम्ही जी ही लाईन बघायली, या लाईनमध्ये पूर्ण लंगडा व्हेरायटी आहे, म्हणजे लंगडा व्हेरायटीचा आंबा आहे या लाईनमध्ये. हे बघू शकता तुम्ही कसा आंबा आला आहे, याला सगळा फुलूर आला आहे. आणि या आंब्याचा आंबा जो आहे ना, एक पपईच्या बरोबर आहे. ह्याच्या जेवढ्याला पपया आहेत ना, एवढ्याला या आंब्याचे आंबे आहेत. हे बघा, हे पण म्हणजे ते समोरचं झाड आहे ना, तिथपर्यंत लंगडा व्हेरायटी आहे. आणि हे पहा आमची केळीचे काय हाल झाले हो, केळी सगळी सुकून गेली, कारण की म्हणजे काय झालं काय माहीत, सुकून चालले, पडायले. तर जवळपास 30 व्हेरायटीचे झाडे आहेत आमच्या या पूर्ण बागेमध्ये. आणि हे काय आम्ही म्हणजे विकण्यासाठी याच्यासाठी नाही घेतलेले, हे फक्त आमच्या घरच्यासाठी खाया पियाला. हे पहा इथं कांदा पण आहे, ओनली घरी खायला कांदा आहे.
विकत तर आम्ही काहीच नसतो. दोन केळीच्या मला एक संत्र्याचं पण झाड आहे. संत्र्याचे 10-12 झाडं आणले तो आपण याच्यात. हे पहा केळीचे काय हाल तो, केळी सगळी सुकून गेले, पडले सगळी. तुम्हाला खाली केळीचा घट दाखवतोय कसा पडलाय. प्युअर गावरान केळी पण कसं पडले. याचा यूज केला असता. आता पाहतो खाऊन कशी टेस्ट ही. आणि बघू शकता हा हे प्युअर केसर व्हेरायटीचा आंबा केवढा फुलला आहे पहा. केसर व्हेरायटी आहे ही. इथून सगळे केसर व्हेरायटीचे इथं. हा पण केसर व्हेरायटीचा आहे. आणि हे जे तुम्ही बघायले ना, हे काय आहे कमेंटमध्ये तुम्ही सांगा. पाहू कोणाकोणाला हे झाड माहिती आहे. आमची चिकूची रांग हे पहा, ही सगळी चिकूची रांग आहे. दोन रांगा चिकूच्या पण येतात. आणि तुम्हाला एक सगळ्यात इम्पॉर्टंट झाड दाखवतो आमच्या या पूर्ण बागेतलं. एक चिकू पाहून घ्या. आणि इथं टमाटे पण येतात. हे बघू शकता, ऑथेंटिक म्हणजे पूर्ण घरच्या घरीच, काहीच केमिकल नाही, काहीच नाही. कांदा, टमाटे, मिरच्या, पुन्हा वांगे येतं तिकडं समोर वांगे येतं. हे पहा, हे मी गाजर आणले तिकडंच, त्या मागच्या वावरात गाजरं पण आणि वांगे पण येतं. आणि इकडं पलीकडं मिरच्याचे झाडं, आंब्याचे झाडं आहेत अजूनही पण. इथं पण वांगे येतं. आणि इथं थोडी मेथी पण आहे थोडीशी. आणि इथं गोबी आहे. आणि इथं हे बघू शकता मिरच्या पण येतात. मिरच्या म्हणजे तिकडे जरा लाल लाल झाले आता, इकडे हिरव्याच मिरच्या येतात. मिरच्याचा ठेसा गिसा करून घरच्या घरीच नंबर एक लगे गावरान जेवण. वावरात तर लई मजा येते जेवण करायला. तर तुम्हाला इम्पॉर्टंट झाड दाखवतो म्हणलं होतं, ते झाड म्हणजे थांबा एक मिनटं, हे आहे ते झाड. हे झाड का ते कमेंटमध्ये तुम्ही सांगा. ज्यानं ओळखलं त्याला मानलं भाऊ तू खरा शेतकरी आहेस. हे पाय, हे झाड का ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या भावानं काय केलं तर माहिती आहे का, बापूनं नाही का ऊस आणला होता, तर त्यानं काय केलं, ऊसाचे टिपरं लावले. तर आता पहा ऊस पण कसा आला आहे. म्हणजे खाया पियाला आम्हाला वानच नाही. आमच्या शेतात जे नाही ते झाडे. आता असं नाही म्हणावं की सगळीच झाडे आहेत, पण आमच्या बापूची पुण्य आहे हे. तर जवळपास म्हणजे जे बाजारमध्ये भेटतात तेवढ्या तेवढ्या व्हेरायटी, मेन मेन व्हेरायटी तर आहेतच. तर पाहू शकता कशी वाटली बाग तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत bye, have a good day.